उमेदवारी अर्ज भरणार आहेत.
भरलेला आहे.
अ, काय सांगाल, अ, हा उमेदवार योग्य कसा?
प्राची ही अतिशय क्वालिफाईड ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट झालेली युवती आहे आणि प्रामुख्याने तिला राजकारणाचे बाळकडू तिचे सासरे संजय जिजाबा थोरात यांच्याकडून तिने अभ्यासलेले आहेत. आणि आज आपण या गावामध्ये पक्षाचा विचार जर केला तर गेली अनेक वर्ष आपण पाहतोय, अनेक पक्षाचे अनेक नेते, अनेक पक्षाचे अनेक सरपंच होऊन गेले, परंतु या गावाला विकासाची दिशा ही काही ठराविक मोजक्या व्यक्तींनी दिली. त्यामध्ये स्वर्गीय लोकनेते किसनरावजी बाणखेले सरपंच होते, नंतर बाळासाहेब मोरडे सरपंच होते आणि नंतर बाळासाहेब बाणखेले सरपंच झाले. ह्या तीन माणसांनी या गावाचा खरोखर विकास कसा असतो हे जनतेला दाखवून दिलं. सरपंच या पदाच्या माध्यमातून विकास कसा करायचा याची दिशा त्या लोकांनी दिली, परंतु त्यानंतर एकही विकासाभिमुख असा सरपंच या गावाला खरोखर पाहायला मिळालेला नाहीये. आज रोजी खूप उशिरा राजकारणामध्ये अतिशय अल्पावधीत येऊन भारतीय जनता पक्षाचं प्राथमिक सदस्य पद करून जी राजकीय वाटचाल संजय जिजाबा थोरात यांनी केलेली आहे ती अतिशय उल्लेखनीय आहे. आणि आज आपल्याला या गावाच्या विकासाला दिशा देणाऱ्या एका चांगल्या माणसाचा, चांगली युवती पाहिजे. आज महिला राखीव पद आलेलं आहे, मग इथं कुठंतरी काही शिक्षण नाही आहे किंवा कुठं फक्त मी अमुक अमुक याच्या नात्यातली आहे यावर या गावाचं नगराध्यक्षपद आपल्याला नको आहे. क्वालिफाईड नगराध्यक्ष हवी आहे. एक चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन गावाचं कसं करायचं या संदर्भामधलीच अशी तिची डिग्री आहे. म्हणून मला या गावकऱ्यांना, मंचरकरांना अतिशय नम्रतेचं, कळकळीचं आवाहन करायचं आहे. आजपर्यंतचा सर्व इतिहास तुम्हाला माहिती आहे. आता यापुढं या गावाच्या विकासाला जर तुम्हाला दिशा द्यायची असेल, या गावामध्ये गावाच्या प्रत्येक नागरिकाच्या समस्येकडं पोटतिडकीनं पाहणारी व्यक्ती जर तुम्हाला निवडायची असेल तर तुम्ही सर्वांनी आपले आमचे मित्र, तुमचे आमचे सर्वांचेच मित्र आहेत संजय जिजाबा थोरात यांची सुनबाई प्राची आकाश थोरात हिला चांगल्या मतांनी निवडून द्यावं, हे माझं प्रामाणिक मत आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव श्रीराम वामनराव गांजाळे.
हं.
मी मंचर एस कॉर्नरचा रहिवासी असून
आज तुम्ही
प्राचीताई आकाश थोरात हे आमच्या संजू भाऊंच्या सुनबाई आणि आज संजू भाऊंचा विचारला विकास कामाचा जर आराखडा पाहिला तर खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी विकास कामं या एस कॉर्नर किंवा मंचर परिसरामध्ये गोरगरिबांचं अनेक प्रकारची कामं केलेली आहेत.
हं.
चोवीस तास त्यांचं ऑफिस, त्यात दोन चार मुली असतात, दोन चार क कर्मचारी असतात, हे त्या ठिकाणी उभे बसून असतात आणि अनेक प्रकारची कामं दोन रुपये कोणत्याही प्रकारचा खर्च न करता गेली पाच सात वर्षे मी पाहतोय ते करत असतात. तर त्यांच्या प्रचाराचा नारळ आज या गणपती एस कॉर्नरमध्ये प प नारळ फोडून त्यांनी प्रचाराला आज सुरुवात केलेली आहे. तर त्यांनी जे कामं केल्यात, त्यांनी जे जे त्यांची सुनबाई या ठिकाणी उभी आहे, तर त्या सुनबाई आणि आमची भाची स्नेहलताई चासकर ही सुद्धा या प्रभाग सोळामध्ये उभी आहे आणि प्राचीताई तर अध्यक्षपदासाठी उभी आहे. तर सर्वांनी या भगिनींना त्यांचं क्वालिफिकेशन, एज्युकेशन अतिशय चांगल्या प्रकारचं आहे. तर आज सुशिक्षित माणसंच ही कामं करू शकतात, अन्यथा अडाणी माणसाचं हे कामसुद्धा नाही. तर त्यांचं क्वा एज्युकेशन पाहून, त्यांचं क्वालिफिकेशन पाहून हा एक चांगल्या प्रकारचा उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, संजू बाबांच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेले आहेत. सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहायचं, कारण त्यांच्या विकास कामाचा आराखडा फार मोठा आहे आणि ते सदैव जनतेच्या तत्पर एक जनसेवक म्हणून त्यांची या मंचर नगरीमध्ये चांगल्या प्रकारची ओळख आहे. तर सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे.
अ, थोरात ह्या नगराध्यक्ष पदाच्या योग्य उमेदवार कशा?
प्राचीताई आकाश थोरात हे नगराध्यक्ष पदा पदासाठी ना योग्य उमेदवार आहेत. स्नेहलताई ना नगरसेवक म्हणून योग्य उमेदवार आहेत.
काय कारण त्याच्या मागं?
सुशिक्षित आहे ना, सुशिक्षित आणि त्यांच्या सासऱ्याचं आणि पाहुण्याचं योग योग्य काम आहे.
सुशिक्षित उमेदवार आहे. अ, काय सांगा आता अ, प्राचीताई या योग्य उमेदवार कशा?
योग्य उमेदवार आहे, ते क्वालिफाईड आहेत आणि त्यांचे सासरे अनेक पाच वर्षापासून भरपूर कामं केलेली आहेत, त्यामुळं काय हरकत नाही त्यांना द्यायला.
हं. हं. नागरिकांनी विचार करायला काय हरकत नाही गोष्ट.
नागरिकांनी काही विचार करायला हरकत नाही, त्यांच्या पाठीपाशी भक्कमपणे उभे राहावे.
तुमचं नाव सांगा.
नंदकिशोर तुळशीराम गांजाळे, मंचर एस कॉर्नर.
राहणार दादा, तुमचं नाव सांगा.
निवृत्ती शिवराम बडे.
बरं, आज तुम्ही उमेदवार योग्य कसे?
नाही, एक आहे ते, एक आहे, क्वालिफाईड आहे ते आणि चांगले उमेदवार आहेत.
काय कारण? हां, चांगले उमेदवार आहेत. सांगा, तुमचं नाव सांगा.
तुळशीराम देवराम लोंढे.
हां, आणि हा उमेदवार योग्य कसा आणि मंचरकरांनी त्यांना निवडून का द्यावं?
त्या शि शिकलेले आहेत, अनुभव आहे, म्हणजे असं तरुण आहेत आणि भविष्यात त्यांच्या सासऱ्यामुळं मंचरची कामं होणार ना.
हं. हं. हां ना, ते सासरे कोण
संजयजीच्या थोरात.
यांच्यामुळं या त्यांनी विकास केला या ठिकाणी.
हां हां, भरपूर विकास केला.
काय काय विकास केला त्यांनी?
आता आमच्या वाड्याचा पूल झाला, रस्ते झाले, लाईट झालं, बाकीची सर्व समाज समाजाची जी कामं आहेत ती त्यांच्या ऑफिसमधून होतातच ना कायमची.
सीताराम माथाजी लोंढे. विकासाला पूरक नेता असावा. सगळी कामं संजय थोरातनी आमच्याकडे भरपूर केली आहेत आणि इथून पुढं करीत राहावा म्हणून त्यांना आमचं सहकार्य राहील.
अ, मंचरमधील जनतेने प्राचीताईंना मतदान करत असताना का मतदान करावं, काय सांगा एक ज्येष्ठ नागरिक म्हणून?
एक सगळे सहकार्य, कामं होत्या, सगळे होत्या, रस्ते, गटर ही सगळी कामं चालतात, त्याच्यामुळं मग त्यांना सहकार्य आमचं राहील ना.
विकास होऊ शकतो.
विकास होऊ शकतो त्यांच्यामुळे.
काय सांगा त्यांच्या मग राजकीय जे अ, त्यांचे सासरे आहेत त्यांनी या भागामध्ये काय काय विकास कामं केली, काय सांगा?
भरपूर केले, रस्ते केले, गटरे केले, आमच्या मळ्यात शौचालयाचं काम केलं, हे केलं, सगळंच केलेलं आहे.
निवडून येऊ शकतो उमेदवार?
येऊ शकतो ना.
उमेदवाराला मंचरच्या लोकांनी का निवडून द्यावं?
ना आता संजू शेठची कामं भरपूर आणि चांगल्या प्रमाणात झालेली आहे.
हं.
त्यांनी रस्ते हे केलेले, लाईटीचं केलेले आहे, फुले आमच्या जमिनीकडे जाता येत नव्हतं अशा ठिकाणी त्यांनी रस्ता केलेला आहे.
हं. हं.
त्यामुळे ते या जोरावर त्यांच्या सुनबाई निवडून येण्यास काही हरकत नाही.
म्हणजे संजय थोरात यांनी विकास कामं या ठिकाणी आणले,
विकास कामाच्या जोरावर ते निवडून येतील.
मंचरमध्ये विकास कामं बऱ्यापैकी झाले असं तुमचं म्हणणं आहे. काय सांगाल, अ, उमेदवार योग्य कसा?
नाही नाही उमेदवार हुशार पण आहे आणि आम्ही आमच्या मळ्यातल्या लोकांचं भाग्य समजतो का बाबा हुशार उमेदवार भेटला आहे आणि त्यांचे कामं पण आहे चांगली, खूप सुंदर.
हं. हं. मंचरकरांना काय आव्हान करा?
मंचरकरांना आव्हान असं आहे बाबा, हुशार उमेदवार पहा, हुशार लोक आहे आणि कामं पण होतात.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.